आणि एक मोठी बातमी बीडमधून येते. बीडमध्ये पुन्हा एक मारहाणीचा व्हिडिओ समोर आलेला आहे. पेट्रोल देण्यास नकार देणाऱ्या कर्मचाऱ्यावर लोखंडी रॉडनं हल्ला करण्यात आलाय. बीडच्या माजलगाव शहरातली ही घटना आहे. या प्रकरणात कृष्णा कांबळे, अरबाज पठाण आणि अर्जुन गरड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. माजलगाव शहरातील एका पेट्रोल पंपावरती ही घटना घडली आहे. धुलिवंदनाच्या दिवशी ही घटना घडली होती. या प्रकरणी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र या घटनेचा धक्कादायक व्हिडिओ देखील समोर आलाय. वारंवार बीडमध्ये अशा स्वरूपाच्या घटना घडतायत. हाणामारीच्या तर घटना आहेच, पण थेट जीव घेण्याच्या घटना सुद्धा घडतायत. मात्र आता पुन्हा एक नवीन व्हिडिओ समोर आलेला आहे. किरकोळ कारणावरनं वाद होऊन थेट हाणामारी झालेली आहे. पेट्रोल पंपावरती पेट्रोल देण्यास नकार दिला आणि म्हणून तिघांनी कर्मचाऱ्याला मारहाण केली आहे. लोखंडी रॉडच यावेळेला कर्मचाऱ्याच्या डोक्यात घातलाय. तर ही सगळी घटना जी आहे ती सुद्धा आता सीसीटीव्हीत कैद झालेली आपल्याला पाहायला मिळते. या संपूर्ण प्रकरणामध्ये एका कर्मचाऱ्यावरती लोखंडी रॉडचा वार करून त्याला जखमी करण्यात आलेला आहे. ही थेट दृश्य आपण बघतोय. केवळ पेट्रोल देण्यास नकार दिल्याच्या कारणावरनं धुळवडीच्या दिवशी घडलेली ही घटना आता समोर आली आहे. कोणत्याही कायद्याचं भय राहिलेलं नाहीये. कायदा सुव्यवस्था कशी चव्हाट्यावर आली आहे हे स्पष्टपणे आपल्याला पाहायला मिळतंय. वारंवार अशा घटना घडतायत, मात्र त्यात बीडचं नाव हे अग्रेसर आहे. अशा घटना घडूनही आरोपी मात्र वारंवार मोकाट असतात, हे आणखीन एक दुर्दैवाची बाब. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी स्वानंद पाटील यांच्याकडनं. स्वानंद, काय अधिक माहिती या संपूर्ण घटनेसंदर्भात?
प्रज्ञा, माजलगावमध्ये धुलिवंदनाच्या दिवशी पेट्रोल देण्यास नकार दिल्यामुळे एका तरुणाला तिघांनी शिवीगाळ शिवीगाळ करत लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात आपण बघितलं तर कृष्णा कांबळे, अरबाज पठाण, अर्जुन गरड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. धुलिवंदन दिवशी फक्त पेट्रोल न दिल्यामुळे हा हल्ला करण्यात आलाय आणि याचं पुढील जे तपास आहे ते माजलगाव पोलीस करत आहेत. मात्र दिवसेंदिवस आपण बघितलं तर बीड मधले जे नवनवीन व्हिडिओ समोर येत आहेत आणि तसाच एक व्हिडिओ मारहाण करताना समोर आलाय. एकंदरीत कायदा सुव्यवस्था नक्कीच बिघडली असं म्हणता येईल. प्रज्ञा,
नक्कीच, मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये कोणाला ताब्यात घेण्यात आलेलं आहे काही कल्पना?
अद्याप या प्रकरणात ताब्यात कुणाला घेण्यात आलेलं नाहीये, मात्र पोलीस माजलगाव पोलीस याचा तपास करत आहेत.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.